हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा वार आहे शनिवार. तर मी आज तुम्हाला गव्हाचा चीक कसा काढायचा, साधी सोपी पद्धत, गहू कोणता वापरायचा, तो किती दिवस भिजवायचा, त्याचबरोबर चीक कसा काढायचा, साधी सोपी पद्धत, त्याचबरोबर स्टेप बाय स्टेप जर आपण चीक काढत गेलो तर चीक छान पद्धतीने होतो, पांढरा शुभ्र चीक निघतो. तर ह्या सगळ्या टिप्स मी तुम्हाला आजच्या या रुटीन व्हिडिओमधून किंवा रुटीन व्लॉगमधून तुम्हाला मी सांगणार आहे. तर आज शनिवार, सकाळ सकाळ सगळं असं आवरून घेतलं, देवपूजेची कामं. आज नाश्त्यासाठी काय बनवलेलं आहे, आज आहे मुलांना सुट्टी. काल शुक्रवार बाजार वगैरे मी आणलेला होता, त्यामुळे भाज्या आहेत. तर चला म्हटलं छान असा आज नाश्ता बनवूयात. नाश्त्यासाठी बनवते रवा उत्तप्पा. तर रवा उत्तप्पा बनवण्यासाठी बघा मी भाज्या कटिंग करून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये टोमॅटो, हिरवी मिरची ठेचून घेतली आहे, कांदा दोन कांदे मी मीडियम साईजचे बारीक असा क चिरून घेतला आहे, एक सिमला मिरची बारीक चिरून घेतली आहे, लिंबू घेतलेला आहे ते पाऊण लिंबू, त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आणि इकडे बघा हा रवा मी पंधरा ते वीस मिनटं भिजत ठेवला होता एक ग्लास पाण्यामध्ये. तर ह्या भाज्या वगैरे कटिंग करेपर्यंत रवा छान असा भिजलेला होता. तर मिक्स करून घेते. बघू शकता खूप मस्त असा रवा भिजलेला आहे, प्लम्पी झालेला आहे. म्हणजे त्यामध्ये काही इनो सोडा वगैरे काही टाकलेलं नाही, फक्त पाण्यामध्ये मी भिजत ठेवलेला होता. त्यामध्ये ठेचलेली मिरची टाकली. अखंड अशा बारीक जर चिरून मिरची टाकली तर ती खाताना काय होतं, दाताखाली लागते, म्हणून ठेचून मिरची टाकायची, म्हणजे ते खायला खूप छान लागते. त्यामध्ये आता बघा कांदा, सिमला मिरची, टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लिंबू पिळून घ्यायचा आहे. याऐवजी तुम्ही ताक किंवा दहीसुद्धा टाकू शकता यामध्ये आंबटपणा येण्यासाठी. तर मी लिंबू पिळून घेतले, माझ्याकडे ताकही नव्हतं आणि दहीही नव्हतं, तर म्हटलं चला लिंबू आहे ते पिळून घ्यावं. एक लिंबू मी ह्याच्यामध्ये पिळून घेतले, कारण की रवा उत्तप्प्याचं तुम्ही बॅटर बघू शकता खूप मोठा आहे, त्यामुळे मी एक लिंबू त्यामध्ये पिळून घेतलं. त्यामध्ये पडणाऱ्या बिया ज्या होत्या त्या मी काढून घेतल्या आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि मिक्स करून घेते. रवा उत्तप्प्याचं बॅटरमध्ये आपण ज्यावेळेस ह्या भाज्या सगळ्या कटिंग करून टाकतो ना, त्यावेळेस ते बॅटर आणखीन घट्ट होतं, त्याला थोडंसं आणखीन पातळ करायचं. तर तुम्ही यामध्ये खिसलेला गाजर वगैरे असेल तर त्यामध्ये टाकू शकता. तर हे बॅटर बघा आता परफेक्टली तयार झालेलं आहे. पुन्हा मी एक कपभर पाणी ओतलं आणि मिक्स करून घेतलेलं आहे. इकडे डोस्याचा आपला जो काही नॉनस्टिकचा तवा आहे तो गरम करून घेतला, त्याला सगळ्या बाजूने आता तेल लावून घेते. तवा गरम होण्या अगोदरच सगळ्या बाजूने तेल लावून घ्यायचं आणि नंतर पाण्याचा शिंतोडा देऊन पुन्हा तेलाचा थोडासा हात लावून मग आपण हे बॅटर जे आहे रवा उत्तप्प्याचं ते टाकायचं आणि मस्त असे उत्तप्पे बनवून घ्यायचे. सकाळचा हा मस्त नाश्ता आहे, पोटभर होतो हा नाश्ता. आज मुलांना सुट्टी होती, दादा ट्युशनला जायचा होता नऊ वाजता, तर म्हटलं जाताना हा बरोबर तो पोटभरचा नाश्ता करून जातोय. त्याचबरोबर ह्या रव्या उत्तप्प्यामध्ये एक सिक्रेट पदार्थ आपल्याला टाकायचा आहे, तो मी याच्यामध्ये टाकलेला नाही, तर नंतर टाकणार आहे. पहिल्यांदा तुम्हाला मी एक डोसा म्हणजे हा रवा उत्तप्पा बनवून दाखवते. तर तुम्ही बघू शकता इथं जरा थोडासा ठिसर झालेला आहे आणि त्याला जो काही चिकटपणा म्हणतात ना तो आलेला नाही आहे. तर तुम्ही पहिला डोसा मी बनवून दाखवला आणि नंतरचे डोसे जे आहेत ते सुद्धा तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे. तरी ते बघू शकता सगळ्या बाजूने मी ही बॅटर मी पसरवून घेतलं, पण त्याचा ठिसरपणा होता. रवा म्हटलं की थोडासा जाडसरच असतो, कितीही त्याला आपण पाणी टाकून भिजवून घेतला तरी थोडासा तो रवाळच राहणार. तर हा उत्तप्पा चांगला सगळ्या बाजूने मस्त भाजून घेतला. हा तवा आहे तो एका म्हणजे साईड चेंज करून म्हणजे असं थोडंसं हलवून वगैरे आपण तवा भाजून हा उत्तप्पा घेऊ शकतो. तर मस्त भाजलेला आहे पण थोडासा जाडसर झालेला आहे. आपल्याला हा रवा उत्तप्पा काय होतो पातळ असा करता येत नाही, थोडासा जाडसर राहतो, मग तो असा गचगच लागतो खाताना, ओल ओला ओला गचगच लागतो बघा ताईंनो. तर त्यामुळे मी एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहे, पण पहिला उत्तप्पा तुम्हाला बनवून दाखवला. तर त्या उत्तप्पा चांगला असा भाजून घेतला मी दोन्ही बाजूनी, वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि चीज आहे होतं माझ्याकडे, तर म्हटलं याच्यावर चीज खिसून टाकावं. तर चीज खिसणे अगदी खिसणीला काय करायचं आहे, आपलं जे खायचं गोडं तेल आहे ना ते लावायचं दोन्ही बाजूनी, म्हणजे त्याला चीज जास्त असं लागत नाही आहे आणि चीज वेस्ट जात नाही, आपलं चीज त्या खिसणीला खूप सारं लागून वाया जात नाही आहे. त्यामुळे त्या खिसणीला काय करायचं, दोन्ही बाजूनी तेल लावून घ्यायचं आणि नंतर चीज किंवा बटर तुम्ही खिसून घेऊ शकता. इथे बघा हा आपला रवा उत्तप्पा पहिला आपला बनवून तयार झालेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला दुसरा सिक्रेट पदार्थ टाकायचा आहे, ते म्हणजे गव्हाचं पीठ. तर गव्हाचं पीठ यामध्ये मिक्स करायचं, अगदी दोन चमचे. बॅटर थोडं कमी प्रमाणात असेल तर एक चमचा गव्हाचं पीठ मिक्स करा. माझं माझे बॅटर हे थोडं जास्त होतं त्यामुळे मग मी दोन चमचे बॅटर हे टाकलं होतं आणि मिक्स करून घेतलं. यानंतर थोडंसं पाणी आणखीन ओतलेलं आहे, मिक्स करून घेतलं. तर आता बघा ह्या बॅटरला थोडा चिकटपणा येतो आणि उत्तप्पे आहे ते खूप छान मस्त होतात, असे ठिसूर होत नाही आहेत. तर इकडे तोच तवा आहे, त्या तव्याला पुन्हा मी थोडंसं तेल लावून घेते, पाण्याचा शिंतोडा टाकते आणि मस्त असे रवे उत्तप्पे सगळे एकसारखे मी भाजून दाखवते. आत्ताचा उत्तप्पा तुम्हाला बनवून दाखवते. तर खूप छान मस्त अगदी सगळ्या बाजूने व्यवस्थित असा पसरला जातो आणि पातळ देखील होतो. पातळ रवा उत्तप्पा किंवा पातळ डोसे वगैरे बनवले तर ते खायला खूप छान लागतात. असे जाडसर म्हटलं की गचगच लागतात. तर जेवढं असं जमेल आपल्याला तेवढं असं पातळ उत्तप्पे, रवा उत्तप्पे किंवा डोसे बनवून घ्यायचे. वरून कोथिंबीर टाकून शेकून दिला आणि मस्त असं चीज वगैरे लावून इकडे मुलांचा नाश्ता चालू आहे. तर आज मुलांना सुट्टीही आहे, त्याचबरोबर साहेबांना जायचं आहे कामाला. माझा स्वयंपाक वगैरे बाकी आहे, पण दुपारी दोन वाजेपर्यंत सगळी कामं घरातली, कपडे, भांडे, फरशी, दुपारचा स्वयंपाक जे काय आहे ते आवरून घेणार आहे. नंतर आपण आरामशीर गव्हाचा चीक काढायला जाणार आहोत. त्याचबरोबर गव्हाचा चीक मी किती म्हणजे गहू किती दिवस भिजवले, किती दिवस नाही आहे, तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. रोज रोज उपीट, पोहे, शिरा खाण्यापेक्षा वेगळं काहीतरी बनवला नाश्ता की मुलं पण आवडीनं खातात, पोटभर खातात. जर कुठे आपल्याला सकाळी सकाळी बाहेर जायचं आहे आणि जेवण वगैरे बनवणं शक्य होत नाही आहे, पटकन असा हा रवा उत्तप्पा बनवून अगदी पोटभर म्हणजे होतो खायला हा नाश्ता. किंवा आपण टिफिनला वगैरे जर घेऊन गेलो तरी तो अगदी मऊसूत राहतो, छान राहतो आणि खायलाही छान लागतो. तर चला इकडे बघा, आता ह्या मॅडमची अजून आंघोळ व्हायची बाकी आहे, पण ब्रश वगैरे करून तिचं खाणं चालू आहे.
चहा वगैरे सकाळचा माझा झालेला होता, त्याबरोबर मी टोस्ट वगैरे खाल्लेले होते. आणि आता ह्यांच्यासाठी सगळ्यांना मी रवा उत्तप्प्यात देत आहे. थोडा भाजायला वेळ लागतो पण मग खायला खूप छान लागतो. तर असो, किचनमधली कामं अशी दिवसभर चालू राहणार आहेत. तर तुम्हाला कुरडया करण्यासाठी गहू कोणता घ्यायचा, गहू किती दिवस भिजवायचा आणि चीक कसा काढायचा ते सांगते. तर इथे हा गहू मी घेतलेला आहे बघा, बारीक घेतलेला आहे असा, थोडासा जाडसर आणि थोडा बारीक असावा, असा लांबडा गहू नसावा, थोडासा जाडसर ढोल्या असा असावा. तर गहू मग तुम्ही कोणताही घेऊ शकता, दुकानचा घ्या, घरचा घ्या किंवा रेशनचा घ्या, गहू कोणताही घ्या, फक्त असा लांबडा नसावा, थोडासा आखूड साईज म्हणजे बारीक असावा आणि असं जाडसर असावा. तुम्हाला लक्षात आलं असेल गहू कसा वापरायचा. मग तुमचा गहू तो घरचा असू दे, नाहीतर मग विकतचा असू दे किंवा मग तो रेशनचा असू दे, फक्त गहू निवडताना असा जाडसर लांबीला कमी असावा असा घ्यायचा. त्याचबरोबर आता हा गहू तुम्हाला समजलं गहू कोणता घ्यायचा, तर हा गहू आता आपल्याला स्वच्छ निवडून आणि चाळून घ्यायचा आहे. त्यामध्ये असणारा केर कचरा काढायचा, खडे काढायचे, त्याचबरोबर जाड जाड जो काही येईल चाळणीमध्ये वरती तेवढाच गहू घ्यायचा. खाली पडलेला जो बारीक गहू आहे ना तो घ्यायचा नाही. चाळणीतून खाली पडणारा गहू हा किचकट असतो, त्याचा चीक वगैरे निघत नाही आहे, त्यामुळे वरतीच राहणारा जो काही चांगला असा गहू आहे ना तोच आपल्याला घ्यायचा. तरी ते हा गहू मी घेतलेला होता जवळपास तीन ते चार किलो घेतलेला आहे ताईंनो, खरं सांगते चार किलोच्या आसपास हा गहू मी घेतलेला आहे, कारण की मला कुरडया भरपूर लागतात त्यामुळे. तरी ते बघा हा असा बारीक किचकट जास्त गहू असा खाली पडलेला आहे आणि चांगला असा गहू मी एका परातीमध्ये निवडून घेतलेला आहे. आता हा गहू मी भिजत टाकते, बुधवारी दुपारी टाकलेला होता हा गहू. तर गहू भिजत टाकताना सुरुवातीला आपल्याला खूप छान असा धुवून घ्यायचा आहे, जेवढं शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्ही गहू हा धुवून श-, घेऊ शकता, म्हणजे पाच वेळा, सहा वेळा, सात वेळा, कितीही वेळा तुम्ही हा गहू धुवून घेऊ शकता. आता जिथपर्यंत मला असं धुवू वाटला गहू, जेवढा असं निथळ पाणी आपल्याला दिस दिसत नाही आहे तोपर्यंत हा गहू धुवून घ्यायचा. मग तुम्हाला मी जसं म्हटलं गहू तुम्ही कोणताही घ्या, घरचा घ्या, रेशनचा घ्या, दुकानचा घ्या, पण त्याला जे काही वरती धूळ, माती, पावडर जे काही केमिकल लावलेलं असतं ते सगळं धुवून घालवायचं आणि मस्त असा धुवून स्वच्छ धुवून घ्यायचा. तर बघा इथे मी असं चोळून चोळून हातावरती चोळून चोळून घे धुवायचा सगळा स्वच्छ असा, आणि त्यानंतर त्याच्यातलं पाणी चाळणीनं काढायचं, म्हणजे गहू आपला वाया जाणार नाही आहे, चाळणीतच गहू राहील. आता रोज पाणी बदलताना आपल्याला चाळणीचाच वापर करायचा आहे. तर गहू भिजत घातल्यानंतर हा गव्हाचा डब्बा किंवा पिंप तुम्ही कशात भिजत घातले असतील, हंडा वगैरे कशातही भिजत घाला, पण मोठं भांडं घ्यायचं गहू भिजत घालताना, जेणेकरून गव्हाच्या निम्म्यापेक्षा वरती भांडं शिल्लक राहिला राहिला असावं. तर माझं बघू शकता म्हणजे गहू आहे ते निम्म्यापेक्षा खाली आहे, डब्बा निम्म्यापेक्षा वरती मोठा असा शिल्लक आहे. तर मी हा डब्बाच बुधवारी असा पार्किंगमध्ये बाहेरच खालीच ठेवलेला होता. तर आता गुरुवारचा दिवस आहे, गुरुवारी सकाळी बघू शकता इतपत हा भिजलेला होता गहू. तर याच्यातलं पाणी काढून मी हा डब्बा जो आहे तो टेरेसला वरती घेऊन आलेली आहे आणि पुन्हा त्यामध्ये पाणी गच्च असं भरून ठेवून दिलेलं आहे. हा दिवस होता शुक्रवारचा. शुक्रवारी तुम्ही बघू शकता थोडासा फेस त्याच्यावरती आलेला आहे.
तर गहू बाहेर का भिजत ठेवायचे किंवा उन्हामध्ये का ठेवायचे, तर उन्हामध्ये गहू ठेवल्याने लवकर येतात, म्हणजे लवकर फुगतात, लवकर तो येतो गहू असं म्हणतात बघा. तर त्यामुळे गहू हा उन्हातच बाहेरच ठेवायचा. तर मी ते वरती टेरेसला बघा ठेवलेलं आहे, वरती टाक्या आहेत, पाणी पण आहे भरपूर खूप सारं. तर वरती टेरेसवर ठेवला होता. चाळणीच्या साहाय्याने मी त्याच्यातलं पाणी चेंज करून घेतलं आणि पुन्हा त्यामध्ये पाणी पुन्हा असं गच्च भरून ठेवायचं आहे. पाणी टाकताना फुल असं प पूर्ण असं भांडं त्यामध्ये म्हणजे भरूनच घ्यायचं. पाणी खूप महत्त्वाचं आहे गहू भिजवताना, चीक करताना. तर बघा पूर्ण असं पाणी मी भरून ठेवलं. आता जरा थोडंसं पांढरट दिसत आहे. तर आता भेटतोय आपण शनिवारी, म्हणजेच आपला गहू भिजत घालून चौथा दिवस आहे. पण शनिवारी सकाळी मी आलेले आहे टेरेसवरती. ह्याच्यातलं सकाळचं पाणी मी बदलत आहे. गव्हातलं पाणी किती वेळा बदलायचं, तर सकाळी आणि संध्याकाळी असं दोन वेळा बदलायचं आहे. सकाळी मी नऊ दहाच्या दरम्यान बदलते आणि संध्याकाळी सहा वाजता बदलते. तर अशा पद्धतीने मी गव्हातलं पाणी दोन वेळा, दिवसातून दोन वेळा बदलून घ्यायचं आहे, सकाळ आणि संध्याकाळ. त्यामुळे काय होतं, गव्हाला अजिबातसुद्धा आंबटपणा वास येत नाही आहे. नाहीतर बघा गहू जर भिजत टाकले आणि आपण पाणी बदलायला आलो की लगेच शेजारी समजतं यांच्याकडे गहू भिजत टाकलेला आहे, किंवा चीक बनवायला घेतला तरीसुद्धा खूप सारा घरामध्ये वास येतो, किंवा गहू नुसतं भिजत जरी टाकले तरी आजूबाजूला चार पाच घरापर्यंत शेजारी वास जातो की लगेच समजतं यांच्याकडे कुरडया चालू आहेत किंवा गहू भिजत टाकलेले आहेत. पण ज्यावेळेस तुम्ही दोन टाईम जर पाणी बदलत असाल किंवा बदललं तर कोणालाही कळणार नाही, अगदी घरातल्या माणसालासुद्धा कळणार नाही की आपण गहू भिजत टाकलेत काय ते. तर मी सकाळ आणि संध्याकाळ असं दोन वेळा याच्यातलं पाणी बदलून घेतलेलं होतं. शनिवारी सकाळी बदललं, त्यानंतर आपण शनिवारी चार वाजता याचा चीक काढणार आहोत, कारण की बुधवारी पण आपण दुपारी गहू भिजत टाकलेला होता, त्यामुळे शनिवारीसुद्धा आपण दुपारीच ह्याच्यातला चीक काढणार आहोत. तर गव्हातला चीक कसा ग म्हणजे ओळखायचा आला आहे की नाही गहू चीक काढायला, तर असं गहू दाबल्यानंतर त्याच्यात ज्या छिलका आहे, त्याचं जे काही टरफल आहे त्याला अजिबात चीक राहत नाही, पूर्ण असं टरफलच फक्त आपल्या हाताशी राहतं आणि पूर्ण असा चीक त्याच्यातून बाहेर निघतो. आणि तुम्हाला इथं गहू दाखवते, गहू असा फुटल्यासारखा थोडासा दिसतो, त्या गव्हातून चीक बाहेर आलेला दिसतो बघा थोडा थोडा, म्हणजे गहू थोडेसे फुटलेले आहेत असं सम आल दिसतं. मग तसं समजायचं की आपला हा गहू आलेला आहे, चीक काढायला आलेला आहे. तर इथे बघा शनिवारी सकाळी मी पाणी बदलून ठेवलेलं आहे, चीक म्हणजे गहू आलेला आहे चीक काढायला. पण दुपारपर्यंत आपली घरातली कामं जी आहेत का नाही ती आवरून घ्यायचं. सकाळी मी रवा उत्तप्पा बनवला होता आणि त्यानंतर इथे मी वरती पाणी बदलायला आलेली होती. त्यानंतर खाली जाऊन मग मी स्वयंपाक वगैरे केला, कपडे भांडे सगळं काम आवरलं आणि दुपारी चार वाजता मग मी हा चीक काढायला घेतलेला होता. इथे बघा सगळं असं वरचं फेस आहे किंवा वरची घाण आहे, डब्याला कडेने चिटकलेली घाण असते, चिकटपणा असतो, तो सगळा धुवून काढून घ्यायचा. आणि बघा अशा पद्धतीने डबा मी वरती उन्हात ठेवलेला होता. तुम्हाला म्हटलं ना की भांडं मोठं वापरायचं, मग गहू फुगल्यानंतर खूप वरती येतो आणि जसजसं असं उन्हामध्ये असं ठेवला की ते गहू फसफसायला ओतू जायला सुरुवात होते आणि त्याच्यातून भांड्यातून पाणी मग बाहेर पडायला सुरुवात होतं. तर त्यामुळे भांडं डब्बा मोठा वापरायचा. तर आलेले आहे खाली, दुपारचं टायमिंग होतं चारचं. शनिवारी चार वाजता मी चीक काढायला घेतलेला आहे. आणि आपण चीक काढायच्या वेळेला हा गहू चार ते पाच वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. इथे बघू शकता पाणी टाकल्यानंतर अजिबात पांढरट असं झालेलं नाही आहे. इतपत हे मी गहू धुवून घेतलेले होते आणि कुठेही गव्हाचा कुणालाही वास येत नव्हता. तर बघा पुन्हा मी याच्यामध्ये पाणी ओतून ठेवलेलं आहे. याच्यामध्ये पाणीच ओतून ठेवायचं आहे, पूर्ण असं पाणी याच्यातलं काढायचं नाही, नाहीतर गहू दांडरला जातो, निब्बर होतो. याच्यात पाणीच ठेवायचं आहे, बिना पाण्याचा गहू ठेवायचा नाही, त्यामध्ये पाणी ओतून ठेवायचं आहे. तर आता चीक काढायला घ्यायचा आहे. चिकटपणा खूप येतो. तर इथे एक टिप्स सांगते मी ताईंनो, इथे याच्यामध्ये मी काय टाकलेलं आहे तर मीठ, बारीक मीठ टाकलेलं आहे. अगदी दोन ते तीन चमचे सगळ्या पाण्यामध्ये सगळ्या गव्हामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामुळे काय होतं, आपण वापरणारे भांडे, कपडे आणि त्याचबरोबर हात आपलं चिकट होत नाही आहे आणि पाण्याखाली धरलं तर पटकन असं ते निघून जातं. तर त्यामुळे मीठ टाकायचं यामध्ये गव्हामध्ये तीन ते चार चमचे असं बारीक मीठ टाकून द्यायचं आणि मिक्स करून घेतलं. मिक्सरचं भांडं घेतलं, त्यालासुद्धा मी तेल लावून घेतलेलं आहे, त्यामुळे मिक्सरचं भांडंसुद्धा चिकट होत नाही आहे. आणि इकडे बघा आता पाणी घेऊन घेतलेलं आहे, पण तर धुतलेलं पण गहू आहे, पण आपण ज्यावेळेस चीक मिक्सरला काढतो त्यावेळेस दुसरं पाणी टाकून चीक मिक्सरमधून गहू हे मिक्स करून घ्यायचे. आता चीक कशावर काढायचे तर मिक्सरवरती चीक मी काढत आहे. आता पहिल्या बायका हातावर काढायच्या चीक किंवा पाठा वरवंटा होता त्याच्यावरती काढत होत्या, त्याने काय होतं खूप वेळ जातो. तर आता आपल्याकडे मस्त अशी म्हणजे सगळ्यांच्याच घरी मिक्सर आहे, तर त्यामुळे मिक्सरवरती हा चीक आपण इझिली आरामशीर काढू शकतो. फक्त एवढंच की त्याला जास्त फिरवायचं नाही आहे. जर जास्त गहू फिरवला जास्त वेळ तर तर तो काय होतो मग कुरडया चीक आपला काय होतो असा लालसर किंवा त्याच्यावरती तांबूर आल्यासारखं दिसतं. जास्त वेळ फिरवायचं नाही, अगदी थोडं एकच नंबरवर अगदी एक मिनिटभर फिरवायचं आणि गहू फुटला की लगेच घमेल्यामध्ये काढून घ्यायचं. आता मी इथे ना एकटीच चीक काढते आहे, त्यामुळे पूर्ण असं मिक्सरचं जे काही काम आहे ना ते पहिलं आवरून घेते. मध्येच लाईट वगैरे जायला नको, त्यामुळे पटपट पटपट असं गहू आहे ना ते मिक्सरमधून सगळे असे काढून घेते. आता गहू पण तुम्हाला माहिती आहे, सांगितलं मी चार किलोच्या हिशोबाने टाकलेले होते भिजायला, तर त्यामुळे पहिले मिक्सरमधून दळून घेते. तरीसुद्धा एक किलोभराच्या हिशोबाने गहू शिल्लक राहिलेले होते. तरी बघा एवढे गहू शिल्लक राहिलेत आणि लाईट गेलेली होती. तर असो आता हे एवढं जे आहे घमेल्यामध्ये दिसतंय ते तेवढं मी पहिलं आता चिक काढून चोळून वगैरे घेते गोळ्या वगैरे करून. तर इथे बघा आता हे गोळ्या करून अशा आरामशीर एकटीचं करायचं काम म्हटलं की असं करावं लागतं. आता इथे जर अजून एखादी लेडीज असती मदतीला कोणी तर काय करायचं ताईंनो, चाळण धरायची आणि त्याच्याखाली कापड लावून एक भांडं ठेवायचं, चाळणीत वतायचं आणि खाली कापड लावायचं. वरून पडणारा चीक चाळणीत आणि त्याच्या चाळणीतून खाली पडणारा चीक जो आहे तो कापडामधून खाली व्यवस्थित असा गाळला जातो. पण ज्यावेळेस आपण एकटे करणार असतो ना त्यावेळेस हे अशा पद्धतीने करायचं. चीक काढण्याची पहिली स्टेप्स काय आहे, तर पहिल्यांदा आपण सगळा गहू काय करून घ्यायचा आहे, मिक्सरवरून दळून घ्यायचा, एका घमेल्यामध्ये एका टपामध्ये काढून घ्यायचा आणि त्याच्यातून जो काही गहू आहे, चोथा आहे तो हाताने पिळून बाजूला काढून द्यायचा आणि हा जो काही चीक पाणी जे आहे ते एका चाळणीनं गाळून घ्यायचा पूर्ण असा. खाली एखादं भांडं डबा वगैरे घ्यायचा आणि त्याच्यावरती गाळून घ्यायचा. त्याच्यामध्ये पण गव्हाचा चोथा जो काही राहिलेला आहे, गहू राहिलेला असेल तो हाताने म्हणजे काढून घ्यायचा. पुन्हा असं त्याला चोळून चोथा जो आहे तो काढून घ्यायचा आणि खाली डब्यामध्ये पडणारा चीक जो आहे तो आपल्याला पुन्हा आपल्याला कापडाने गाळायचा आहे. तर ताईनं स्टेप बघितल्या का? आपण स्टेप बाय स्टेप जर गव्हाचा चीक काढत गेलो तर काही त्यातलं अवघड नाही आहे. तर आता इथे पहिल्यांदा बघा मी हाताने सगळा चोथा काढून घेतला आणि दुसऱ्यांदा चाळणीनं असा गाळून घेते आणि त्याच्यामध्ये चाळणीवरती जो काही निघालेला चोथा आहे तो सुद्धा मी एका बाजूला म्हणजे एका टपामध्ये टाकून घेतलेला आहे. असं चाळण धरायला वगैरे कोणी लहान मुलं घरामध्ये असतील तर त्यांना चाळण धरायला लावायची आणि एका अशा पद्धतीनं तुम्ही तो चीक निघालेला जो आहे तो गाळून घेऊ शकता. तर सोपी पद्धत आहे चीक काढायला, फारशी काय अवघड नाही आहे. आणि जी काय आज मी तुम्हाला चीक काढण्याची सोपी पद्धत किंवा स्टेप बाय स्टेप चीक कसा गाळायचा, कशा पद्धतीनं चीक काढायचा तर हे दाखवलेलं आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण चांगल्या मस्त अशा कुरडया करणार आहोत आणि मा मी खात्रीशीर सांगते ताईंनो, खूप छान मस्त अशा पांढऱ्या शुभ्र कुरडया होतात. तुम्ही ह्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप चेक काढून घेऊ शकता. तर इथे बघा पहिल्यांदा आपला झालेला आहे चोथा सगळा असा काढून गाळणीनं गाळून झालेला आहे. आणि शेवटी सगळ्या शेवटी काय करायचं आहे, ज्या भांड्यात आपल्याला चिकट साठवायचं आहे किंवा ठेवणार आहोत त्या भांड्याला काय करायचं, कापड लावायचं. मग कॉटनचं कापड घ्या किंवा एखादा साडीचा ब्लाऊज पीस घ्या. इथे मी साडीचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे, पिंप घेतलेला आहे, खाली पिंपाला तो बांधलेला आहे. आणि बघा जो काय आपण चाळणीनं गाळून घेतलेला चीक होता तो वरवरचेवर असा आपण साडीनं गाळून घ्यायचा. तर तो गाळताना आपल्याकडून चुकून एखादा गव्हाचा कण गेलेला असतो किंवा जे काही तांबोरा आहे, तांब आहे गव्हाची, ती सगळी अशी ह्या कापडावरती जमा होते, खूप सारी तांब निघते. कापडाने अवश्य तुम्ही चिक गाळा आणि ज्यावेळेस मिक्सरवरती जर दळत असाल तर. तर इथे बघा हा एवढा चिक निघालेला आहे. माझा एक किलोभराचा म्हणजे किलोभर गहू राहिलेले होते, लाईट गेलती त्यामुळे. तर लाईट आल्यानंतर पुन्हा ते किलोभर गहू जे राहिलेले होते ते पुन्हा मी दळून घेतले आणि पिंप बघा बघू शकता पूर्ण असा भरलेला आहे. तर आता हा पिंप जो आहे तो असाच आपल्याला रात्रभर ठेवायचा आहे. तर रात्री झोपताना वगैरे तुम्ही याच्यातलं पाणी बदलू शकता, जर निवळ झालं तर, नाहीतर चीक खाली बसणार नाही आहे, चीक तुमचा वाया जाईल. जर पाणी बदललंच तर ते पाणीसुद्धा फेकून देऊ नका, दुसऱ्या एका भांड्यामध्ये साठवून ठेवा. याच्यामध्ये दुसरं पाणी टाकून भरून गच्च भरून ठेवू शकता. जर तुम्ही हे भांडं हलवलं तर चीक तो खाली तळाला व्यवस्थित बसणार नाही. तर चला तर मग आता आपण उद्याच बघूया आता हा चीक कसा पद्धतीने झालेला आहे आणि कशा आपण कुरडया केलेल्या आहेत ते. तर चला बाय बाय.